बाई असं गरमाट होतं घरामध्ये, असं वाटतं नुसतं झाडाखाली येऊन बसावा. I I I I I ग. हा हा, लय जाम होतं ग बाई माणूस काम आवरू आवरू. सारखं ते भांडे घासा, धुणं धुवा, स्वयंपाक करा. इडं आई बहिणीला फोन लावायला टाइम भेटत नाही या कामाच्या ह्याच्यात. चला आता मा बहिणीला फोन तरी लाविते. हॅलो, हा कशी ग बाई काजल, बरी का? मी बरी बाई, आताच काम आवरलं ग. हा बसले आता इडं झाडाखाली आंब्याच्या. हा ना, काय खाल्लं ग? कोणी म्या? मी पाय आज मस्त आहे ना शेंगदाण्याची चटणी, डाळ भात आणि बटाट्याची चटणी. हा बरं ते जाऊ दे, तुला एक आनंदाची बातमी सांगायची होती. अगं दोन महिने झाले दिवस गेले. हा हा ना, आता खोटं काला सांगू, खरंच सांगू राहिले. दोन महिने झाले. हम्म. मला तर इतका आनंद झाला, इतका आनंद झालाय तुला सांगते. असं वाटू राहिलं पहिली घरातून आले न म्हणले हिला फोन लावा, पहिलं सांगून द्यावा. हा आपल्या म्हातारीला सांग बर का. हा हा सांग म्हणा दिवस गेले. हम्म. तसं मी बोललच फोन हो. अगं मला लय आनंद होऊ राहिला. तू तुला इतका होते तेव्हा मला किती झाला असेल सांग ना. हं बरं झालं बाई, देवाने ऐकलं लवकरच. गेले दिवस. कसं आहे, एखादं लेकरू बाळ झालं का म्हणजे टेन्शन नाही. हा हा हं. बरं मग नको नको आता लगेच आनंदाच्या भरात येऊ नको. हा हा बरं आईला सांग मग. हा हा ठीक आहे ठीक आहे, ठेवू का मग? हं.
चला आता ना फुलं काढायची झाली, चार पाच माणसं लावून दिले, काही टेन्शन नाही आता. हां लगेच मार्केटला न्यायचं आहे, गाडी येईल भरायला लगेच. हात उचला, झाले पाहिजे उन्हाचं.
काय म्हणतो बाबूराव,
ते काय रे गारप्या?
बरं आहे का?
बरं आहे बरं आहे, लय लांब आला.
बरं आहे. अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
हा हा ना.
ते काच अभिनंदन आहे
हा, पेढी बिडी देणार ना मग?
फेडे काय मामाला काय वाढदिवस आहे काय?
हा ना, म्हणजे बाप होणार ना तुम्ही, बाप होणार ना तुम्ही.
मी नाही गाडी काय बाप होणार मी.
हो कळलं ना आम्हाला बातमी.
ए अरे बोल राहिला काय तू?
काय शोभतं काय यावात बाप झाले तुम्ही.
अरे मला कार जावं आली आता, मला कुठं पोरं होतील आता.
तेच म्हणतोय ना, पण तुम्हाला शोभतं का आता हे?
शोभतं म्हणजे
तुमची काय आता काही सोबत नाही बा तुम्हाला हे.
झालंय काय तुला? तुला नेमकं म्हणायचं काय आहे?
हा वहिनीला दिवस गेले.
वहिनीला दिवस गेले म्हणजे तुला काय माहिती?
हा मला कळलं ना. अहो आता मी बोलत ते बोलत होते फोनवर.
म्हणजे मी तिचा नवरा आहे, नवऱ्याला माहिती नाही आणि गणपतीला माहिती झालं गावातल्या.
हो हा मला माहिती आहे. ते काय झाला विषय, ते फोनवर बोलत होते, दिवस गेलं दिवस गेले म्हणे, आता एकदम मस्त झालं.
हा हा
आणि वहिनीचा चेहरा पण काय खुलला हो, चांगलं दिसतंय आता पहिल्यापेक्षा. मला वाटलं दिवस गेले.
फो फोन फोन बोलत होती, फोन सांगत होती आणि दिवस गेले
हो हो दिवस गेले म्हणे, मला एकदम आनंद झाला, आयुष्यातलं पहिले सुख आहे आपल्या, आणि असं काय मी पण हा मी ऐकलं.
म्हणजे तो ऐकलं. आणि कुठं होती ती?
ती मग मळ्यात बसली होती ना आता तिकडे वरच्या वरच्या मळ्यात.
हा का? यायला तर काय बात येतं, मला तर बोलायला तर पाहिजे ना नवऱ्याला, का हो का मला दिवस गेले. हा मला नाही माहिती ना, तू ऐकलं म्हणलं अवघड आहे ना.
पण पण तुम्हाला शोभत नाही आता एवढ्यात.
अरे तिचं ऑपरेशन करेल, सगळं करेल.
हो
हा मग तिला काय ऑपरेशन उलटवलं काय मला न कळता?
अरे मग असं कसं काय?
हा
पण ते काय असं आम्हाला पेढे पाहिजे बरं का आता.
पेढे बरं तू एकदा जाय बरं आता, मला डोकं खवळून कारण काय मी तिचा राग तो आहो काढायला बसतोय.
हां अहो रागाचं काय, आनंदाची गोष्ट आहे ना.
बरे बघ मी काय आणतो आता, तू घरी जायचा या आणि गावात कोणाला काही म्हणू नको.
हां हां का बरं का का बरं?
हा अरे न काय हाक ना बॉम्ब का आला करणार, बॉम्बाटा करतो तू.
पण ते नऊ महिने येणारच ना समोर.
पण झाल्यावर पाहू ना, झाल्यावर पाहू.
हा ना बरं मग काही खर्च पाणी द्या ना, मी सांगत नाही कोणाला.
आता काय करायचं तुला?
मग पेढे तर नाही भेटले, मग पेढे मी घेतो ना विकत.
आईला आता काय करावं आता?
ती पेढे नऊ महिने आता काय द्या ना
आता तू काय करणार आता?
जरा.
हा का बरोबर गागू नका, जर गागला जर कळालं ना भाऊ, माही जर इज्जत गेली ना मग पाय हे बाई पाचशे घे.
हा नाही नाही पण म्हणणार नाही. हां पाचशे. हा आता हो का नाही आपल्याला काही गरज नाही.
हा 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 पण म्हण नको ना कुठं नाही रे बाबा, मी बंद करेल गाडा नाही ते पाहू नंतर होय.
येता का तुम्ही घ्यायला? नाही आनंदामध्ये आनंदामध्ये येऊ का?
हा
हो.
आईला लोकायला कोण कोण माहिती होतं काय, हा अवघड आहे लोकांचं. आईला इच्छा शिका मला माहिती नाही या गणपतीला कसं काय माहीत झालं? आणि तो म्हणतो मी फोनमध्ये ऐकलं, तिच्या फोनवर बोलत होती. बरं दिवस गेले म्हणते ना, थांब आता कार जावायलाच फोन करतो आता. आता तसं नाही आता. हॅलो राम राम पाहुणे. हा मी काय म्हणतोय, पोरीला पोरगे तुम्ही या ना. हा दोघे नवरा बायको या, थोडा आंबाराचा कार्यक्रम ठेवला आहे. हा या. हा हा संध्याकाळचा आहे कार्यक्रम. हा मग आता निघाले याशाला दोन तीन तासात. हा या. बरं बरं. हा तुम्हाला इकडं आल्यावर सांगतो या भाऊ, थोडं काम निघालं म्हणून तर अर्जंट बोलवलं. मग तुमच्यामुळे ते आमचा आंबरस होईल या. हो हो चालेल चालेल. तर मग आता बहिणीला बोलितो. चला आता आहे ना तिच्या भाऊ भाऊ जायला बोलितो आता आधी.
हॅलो समा, तू मंडळी तू ये ना आंबा रसाला. हा संध्याकाळचा ठेवलाय, ये बोलू बसू मस्त पैकी. हा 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 ये ये. कार जावई बोलावले मावाले, तुम्ही या, खाऊ गोळ्या मिळाल्या मस्त पैकी. ये बा तुझ्या बहिणीची काय कथा आहे ती सांगायची तुला जरशी. हा लवकर ये, आणि तुझ्या मंडळीला घेऊन ये जरा. हा ठेवू का? बर तर येऊ दे ना. ह्या वयात तिला दिवस जाते, तेच पाहायचे मला आता. आणि मी आता काय तिला अंगाला हातसुद्धा लावेल नाही, आणि दिवस गेले कसे काय तिला. हां बरं चला आता आहे ना शांतीला फोन करून बोलून घेतो इकडं, मला विचारू द्यायला काय. हां हॅलो शांती, कुठे आहे का? हां इकडे आमरेमध्ये तो अशी काम आहे, लवकर ये. लगेच ये लगेच. हां लवकर ये.
बाई यांचा फोन आला, एवढं खवाळले ना माणूस माव, पहिला आताच्या आता इकडं ये म्हण. काय झालं काय नेमकं माणसाला? आजपर्यंत मला कधी असं दात येऊन बोलले नाही. काय हो बया अशी धावत पळत आले, काय एवढं झालं काय तुम्हाला एवढं खवाळले तुम्ही?
आले काय?
हा
कोणत्या रानात होती तू?
ते तिकडे बसले मी खालच्या बाजूनी.
हा का?
हा आणि तुम्ही इकडून आले वाटतं.
मी इकडून आले, इकडे फुलवर काढायचं काम चालू आहे, तुला कळत नाही का?
हा फुलवर काढी तर इकडेच येणार होते मी, पण बसले तिकडं गडीभर.
हा ना,
मला ना लय कटाळा आला बाई काम आवरून आवरून, म्हणून मग थकवा आला, बसले गडीभर. पण झालं काय ते तर सांगा. फोन होतं लय तापले पार माव.
आता सांगू ना थोडा टाइम थांब ना.
थोड्या टायमाने.
आंबराचा कार्यक्रम ठेवला आपल्या घरी,
हा का?
पाहुणे रावळे बोलावले.
आंबा रसाला कोणाला बोलावले
आणि मग तुझे भाऊ भाऊ जाई बोलावले, कार जावाय.
आणि मला का नाही सांगितलं मग?
तुला काय सांगते, आंबे आणणार आहे मी.
हा आणि रस करायला तर मीच आहे ना,
हा मग तू मग रस करायला तू कालाव कालाव करायला सांगली ना.
मग मला का नाही म्हणले शांते तो भाऊ भाऊजाईला फोन केलाय, अजून कोणाला फोन केलाय?
हा कार जावाई
हा हा ना बया बरं होईल, मला तर असं झालंय कवा भेटेल तिला मा सोनीला.
मग. हा त्याच्यामुळेच बोलावले.
हा ना बरं जाऊ द्या.
हा
मग ते काय म्हणले कवा येतोय? मग मला तर लगेच स्वयंपाकाला लागायला लागल.
ते निघाले.
निघाले मग स्वयंपाक करायला आंबे दे ना आणून मग.
आणि मग नाही रे, साहेब स्वयंपाक संध्याकाळी करायचं.
अहो संध्याकाळी करायचं, पण ते पूर्णाच्या स्वयंपाकाचा लय गाणं राहतो, डाळ शिजली पाहिजे ना.
हा घालशील घालशील थांब. अरे करशील ना, थांब ना. हा नाही तर त्याला त्याला वाटलं पंचवटी हॉटेलला नेईन मी आंबरस खायला.
करशील ना? आला हॉटेलला न्या त्या, एवढा फालतू खर्च काला.
जाऊ दे रे, पैसे गेले तर.
मी आता लगेच माय लेक जावाई
तू का आला जिजती? हा सरकलं सुरकलं धक्का धुक्का. हा आणि मग फुकट स्वयंपाक एवढा लोकांचा करायला.
सरकलं म्हणजे काय सरकलं?
आणि मग
चल ग.
चला.
कस काय बोललं मामाने आज?
काय माहिती, फोन केला मला, म्हंटल लवकर ये लवकर ये.
आणि मामाला सांग अंगठी पण द्या म्हणा ती सोन्याची.
हा.
मला ते म्हणले होते ना लग्नात देतो म्हणून, दिली नाही त्यांनी मला.
तुम्ही काय अजून तेच घेऊन बसलेत का हो?
मला नका सांगू, मी अंगठी घेणार आहे अडीच तोळ्याची.
ल- अहो लग्न होऊन आता टाइम झाले ते, गप्पच तुम्ही अंगठीचं नका बोलू बरं का तिथं काही.
अन मला नका सांग, मी बोलणार आहे.
हा मला पण नका सांगू, नाही बोलायचं.
चल. हे दाजीला काय एवढा अं, पाना फुटला काय माहिती.
आंबे रसाला ना?
हा
अहो बोलवलं असेल पाहुणे, पण कधी बोलवत नाही हो दरवर्षी.
हा हा ना, ह्या वर्षी त्यांनी लईच अजून आता सीझन सुरू झाला तर लगेच म्हणते रसाला या.
अहो म्हणशील आता जावई आले, लेके यांना घेऊ बोलून.
हा? अरे नाही, बाशीच्या लग्नामध्ये मी किती धाव धाव काम केलं माहिती आहे का?
वाटलं असेल ना.
हा, आणि तू बी केलं ना, आणि सगळं सामान मी गेले ना, त्यांना असं वाटलं बा थोडंसं प्रेम येतं ना म- मनामध्ये.
मग मग आता आज आदुपरीच कसं काय प्रेम होतं चाललंय.
अरे पण मग त्यांना असं वाटलं बा चला एवढी एवढी मदत केली, रस खाऊ घालू म्हणशील.
हा हा मग आता आंबे रसच आहे म्हणून बोलवलं असेल काय.
आता मी असं रेटावणार आहे ना, दोन चार हा दोन चार लिटर पिऊनच घेतो डायरेक्ट.
हा घरी मिळतच नाही तुम्हाला.
नाही भेटतो पण मला आहे ना त्यांच्या इकडे म्हणला का खायला लई आवडत,
हा तुमची बहीण चांगलं काढते वाट.
लई चव राहते तिच्या हाताला.
हा बहिणीचं तर गोडच बाई.
चल चल पटकन.
काय बोलू नका तुम्ही.
बाया
राम राम.
राम राम राम. हे का आले जाऊ आता झाले का?
आली ग बाई माझी.
हा
बस बस
कशी आई?
कशी मी बरी. बस बस बस.
बस बस. तुझी आई अजून लई चांगली आवर.
हा
तो आईला काहीच मरण नाही.
हो तुम्ही काय माय मारायची वाट पाहू राहिले का?
हा.
हा बाई कशी ग तू?
हा. मी मस्त आहे आई.
खडक्या पडल्यावर ब्याव नाही.
बाबा कसे आहेत तुम्ही?
बरे बाय काय विचारते बाई?
हा
बरे ना तब्येत?
हा बरे बरे
तो बापाला काय रोग नाही होईल. तो
बा.
तुम्हाला
काय तो काय लवकर पुचकायचा नाही.
ये बाय
तुम्हाला नाही झालं ना काही?
काय ना मला काय होणार आहे?
मी काय पुचाकणार नाही आणि मी पुचाकले तरी हिचं काही राहणार नाही. हिचं चालू आहे ठेवायचं काम थोडं थोडं
म्हणजे
काय
काय ठेवायचं?
काय ठेवायचं?
साठा करायचं काम
कशा साठा?
चालू आहे काहीतरी स्टॉक करू राहिली.
काही आ- कोंबड्या बिंबड्या पाहिले का काय?
हा माणूस आहे ना,
नाही नाही स्टॉक स्टॉक करू राहिली.
अंडे अंड्याचा.
अच्छा.
हा भाऊ जावे तुम्ही लय पुढचं व्हाल.
तुला माहिती आहे ना तो बाप लग्न झाल्यापासून असा कोड्यातच बोलत राहतो. हा त्याच्या तोंडात सदाही करंट्याच्या काहीतरी अटकेल राहत.
नीट बॉल पावलं काय थोडा पडत येईल तवाला.
हा
हो, आम्ही जाऊ का घरी?
आओ
या आईच्या बघूला वाजी तेच का ते पावलं देखत बोलते कायची.
भांडण करायचं का?
जा जा
बाबा
हा
जावई आलाय, लाज नाही वाटत का तुम्हाला?
शांत बसा.
रट्ट्यातच भारी तुला आता.
हा याच्यासाठी बोलावलं का त्यांना?
बाबा
हा तो भाऊ भाऊ जाऊ मग पाहतो.
आओ
बाई सदाही आले ना पाहुणे का हा माणूस कटकटच घालितो.
हा
आओ पण आम्हाला बोलवलं कशाला तुम्ही एवढं फोन
हिला लाज नाही वाटत का?
ऐ आंबा रसाला बोलावले ग बस.
अ, भांडू नका ना, अ, भांडू नका ना तुम्ही.
कसे बोलत ती?
ओ तुम्ही शांत राहा.
काय हो इतक्या तर चांगलं बोलत होते ना, काय झालं काय याला?
है चल का घरी जाताना आंबे नेऊ.
हाय जावई
जावाय थांबावर
घरीच आमरस खातो आम्ही.
बापू.
राम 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 राम.
अबे मा भाऊ आला न भाऊजाई आली बाई.
आले लायकीचे लायकीचा आला आला लायकीचा ये
ये इकून ये वहिनी, इकून ये. हा
हा ते मला वाटलं होतं बरं का,
काय
बसा बसा.
मला असं वाटलं ना बाशीच्या लग्नामध्ये धाव धाव काम केलं ना, म्हणून या वर्षी दाजीने बोलवलं
हा
आज कस काय आंबे रसाला?
आंबारस खायला.
आंबा रसाला बोलावलं आणि त्याच्या थोबाड्याला काय झालं काय माहिती, काय भुकू राहिला मेला.
बसे तोंड सांभाळ परत माहिती सांगितलं नाही बरं.
या बाय कटकट घालू नका पाहुण्या रावळ्यांसमोर.
नाही तुम्ही आंबारस खायला बोलवलं का काय?
वहिनी बरी आहे ना?
हा मी बरी आहे.
पावड्या बरं आहे का तू?
बरं आहे बरं आहे बरं आहे ना.
हा काय नाही, आता थोड्या वेळाने लगेच डाळ घालून देते मी आणि लगेच स्वयंपाकाला
हा का?
हम्म.
लागते. तू थोडी मदत कर.
हा, मग आता आल्यावर मदत.
तिला हिला नको, तिला नको, तिला बसू दे तू.
ती डाळ घाली ना तुम्ही तुम्ही फक्त आंबे पिळीत राहा.
हम्म.
हा
बसा बस बसा बस प्यायचा.
म्हणजे आम्हाला
नाही नाही, आ- आम्ही काय आम्ही पिळू?
अरे
आम्हाला काय तुम्ही आंबे पिळायला बोललं का?
ते ते काय आंबे पिळा आले का इड?
हा,
हा रस माय मी बनवणार आहे ना मस्त. मा आजचा रस तर किती खात.
अरे तू का आला बरी ती लागला धक्का दुक्का काचा.
हा दहा दहा वाट्या रस पेत्या.
हा
तिला काय होणार दाखल लागलाय ना?
धक्का लागल्यावर काय
धक्का लागला नाही म्हणजे
काही
होणार
खायचा मी
खालवर पाय पडला मग काय करायचं?
खालवर पाय
खालवर पाय
अहो खालीवर पाय म्हणजे काय?
मग
म्हणजे मी का काही बाळातीन होणार आहे का काय?
मग त्यांचं काय ऑपरेशन झालं का
काय ऑपरेशन?
कोणाचं?
त्यांचं?
अरे ऑपरेशन बरं जावाई.
हा
आता काय सांगा, ऑपरेशन बरं.
हा, ऑपरेशन बरं
मग काय झालं?
हा
अहो पाहुणे काय झालं?
अहो काहीच होईल नाही, मला काय रोग झाला?
जगात मला नाक नाही राहिलं तोंड दाखवायला.
का बरं असं काय झालं?
हा
काय झालं हो ताई?
रुमाल मग तुम्ही जाऊच नका ना घराच्या बाहेर मग तुम्ही.
या वयात आणि या वयात काय म्हणजे घरातच राहू का?
मग काय तोंड दाखवायला जागा नाही, म्हणजे नेमकं काय केलं?
काय बोलायचं जावं तुम्ही?
मामी काय पळून गेले का कोणाचा हात धरून?
जाऊ दे, नाही एक काम करू आपण, यांना एक बुरखा आणून देऊ.
मामी तिकडेच आहे.
तोंड नाही दाखवते ना, बुरख्या खाली ठेवू आणि त्यांना बुरखा घालून फिरत जा.
त्याने काय केलं?
पाहुणे
नाही तुमच्या खारोटातच आहे.
कसं आमच्या खरं
हो
हा खारोटातच आहे.
ओ पाहुणे,
दाजी नीट बोला बरं का, नीट बोला बरं का.
या वयात आणि या वयात.
काय या वयात काय नाही ते काय कोणाचा हात धरून चालली काय या वयात?
अरे सांगितलं तर तू म्हणशील हे काय झालं?
अहो पण झालं काय?
हा
पाहुण्यांना आंबारस खायला बोलावले भलतच काय बुकू राहिला यो माणूस.
मग काय उरकू राहिले तुम्ही रिकामा?
हा मा भावाला भाड खा म्हणते, त्यांनी काय तुमची भाड खाली?
हा
हा अहो तुम्ही दुनियाचे भाड खाय, मा बापाची एवढी भाड खाली, मा बापाचा एवढा घबड खाल्लं तुम्ही.
ए नीट बोला तुला दे बाय. हा
अहो अहो
हा
अहो का भांडताय पण तुम्ही?
काय चाललंय?
काय चालू आहे तुमचं? पाहुण्यांना बोलित आणि अशा घाण घाण बोला त्या.
अगं बा अहो अगं वहिनी या मेल्यानीच फोन केलाय सगळ्यांना. हा
अय
बाय
दाजी काय करू
मामा
नीट राय हा.
राहिले?
मामा सोडा.
एका राटे तुला
अहो, लागेल ना. अहो, आता लेक
अहो
नीट बोल जरा.
जावई झाल्या, जावई आला आता काय काय हा?
पाहुणा येईल जावाई जरा.
जावई आला आणि फार म्हातारा झाला तरी याचं वळण जात नाही अजून.
पण तुम्हाला मला सांगा भांडायला काय झालं? आमचं चुकलं का येऊन?
जावाई चुकले नाही
मग आम्ही जाऊ का?
का आम्ही आम्ही जाऊ का
नीट जावाई.
जाऊ का आम्ही?
साहेब थांब रे.
तुम्हाला? हा मला असं वाटतंय मामाला नाही नाही आंबे नाही, क्वार्टर आणायला पाहिजे होती मी.
यांना आंबे आणायचे जीवावर आलं. हा का?
हा त्याच्यामुळे दुखत असेल हे.
हा घेऊन येऊ का?
अहो जावाई तुम्हाला आंबरस खायला वाटलं मी पंचवटी हॉटेलला नेतो.
बर
नाही मी केसर आंबे घेऊन येतो, तुमच्या हाताने बनवा. मी आणतो लागलंच, मी खर्च करतो.
अहो पण आंबेरसला घरी बोलावलं आणि पंचवटी हॉटेलला काय काम आहे आता?
मग
पाय बाय आता.
हा
काय झालंय?
मग इच्छा तुम्हाला बाहेर खा खाऊ घालायची.
काही
काय बरं आता ते आहे ना.
अरे पण आमची बहीण आहे ना, ती आम्हाला जाऊ देईल का बाहेर?
नाही नाही मी दाना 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 स्वयंपाक करते, माय भाऊजाई मला मदत करील.
हा
एवढे हॉटेलला कायला पैसे घालते ते चव्हाणा दावाचं.
मामी काही टेन्शन आहे का मामाला? मला सांगा बरं.
हा बाबा काय झालं तुम्ही आल्यापासून?
अहो जवाई बापू मला चांगलं फोन करून बोलून घेतलंय, मला म्हण सगळ्यांना बोलावलंय आंबा रसाला आणि काही नाही तुम्ही आले हा माणूस बिघडला एखाद्या अं, काय केलं तर नाही याला कोणी.
हा
बरं ताई, काही गांजे बिंजे तर नाही वाढायला लागले?
हा? काय मला काही कळनाच बाई. हा हा लाल झाले डोळे.
ते डोळे बिळे टाईट दिसून राहिले त्यांच्यावाले. हा ना,
हा गबासा नाही बरोबर आहे वहिनी. हा एमेला मुताट प्यायला लागलं का काय? हा लाज सोडून दिली का काय तो?
काय माहिती बा, वास आहे ना.
बाबा
अरे तू अरे तुराची भाषा काय करते?
अहो दाजी, अहो दाजी, अहो दाजी राहू द्या ना.
बघोला वाजित का तू?
हा हा
ये बा आता.
हा
अहो तुम्ही नीट बोला ना बाई. आई पाहुण्यांना
अहो दाजी काय झालं?
हा
पाहुण्यांसमोर त्या
जाऊ दे ताई, तो असं बघ जाऊ
या आईची जावा ते. हा?
पाहुण्यांसमोर पा- माणसाचा पानवतरा करीत का तुम्ही बी? नवरा आहे ना तो.
अहो पण पाहुणे आल्यावर कसं राहावं?
हं?
हा माणूस बिघडलाय, काही झालं का काय याला? मी तेच म्हणून राहिले.
ओ भाऊ, काय झालं नीट सांगाल तर खरी.
हा बरं मोकळं सांगा ना बी, काय दुखू राहिलं याच्यावालं?
दाजी जाऊ दे, काय झालं ते सांगा. हा.
अगं आई, पण तू नीट बोल, सगळे तिथं जरा नीट बोल ना, तू शांतीला धर ना जरा.
पाय त्याची बोलती पाहिली
बाई जावई आहे ना.
अग ते ते त्यांना पटत आहे
ना तवाली आई पाय.
आणि बाबा तुम्ही पण शांत बसा बरं, नीट बोला ना.
का? हा इडा जवळ देखत मला चप्पल उगारीते, लाज नाही वाटत का? हा उद्या तो पाहुणा माया पोरीला मारील का राहील?
आता जावाय देखा त्या बाबाला तुम्ही दोन अपशब्द बोलत आहे.
मग चुकल्या कुणी मार, चुकल्या कुणी मारीतच ना.
असं नाही ना करावा.
काय चुकलं?
नाही आप ब- पण दाजी आपल्याला नाही आवडलं बघ, कशाला तुम्ही
अहो काय चुकलंय असं काय चूक केली?
अहो चुकलं काय ते तरी सांगा ना
रिकामट मार राहिले?
काय चुकलं नेमकं सांगा ना, काय चुकलं?
मा. हा
काय कोणाला काय पैसे बिसे दिले काय गुपचूप?
सकाळी चांगले जेवण खाऊन गेले तरवून मस्त त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी केली.
हा
मला म्हण शांती तू आता आराम कर, सगळं गोड गोड बोलले आणि दुपारून काय रोग झालाय का?
बरं का पाहुणे,
हा
हा
ये ना नक्की कोणाला तरी पैसे बिसे दिले असेल, पैसे दिले लय चिरा देते.
अहो नाही नाही रे बाबा भावडे, काही नाही नाही मी
मग तू काहीतरी केलं नाही.
हा
हा
काहीच करेल नाही.
सगळं हिच्या ताब्यात आहे,
हा ते
मग आता काय झालं?
पण मला देत नाही.
हा
काय
मागितले वा.
काय पाहिजे तुम्हाला?
पैसे देत जा ना मामी तुम्ही.
देत जा ना, देत जा ना, तू आज काय करते?
अरे भावड्या
मालकी झाली ना मालकी
हा
आई तुला किती वेळा सांगितलं, तू बाबांना जेव्हा पाहिजे तेव्हा पैसे देत जा.
स्वतःची.
हा
रोजचे वीस रुपये देते, रोजचे वीस रुपये.
तेव्हा पा वीस रुपये, वीस रुपयात रताळ तर येते का?
वीस रुपये ते काय लहान पोरग आहे काय? मग
रताळ तर येते का?
अन तुला तुम्हाला या रताळ्याची काय गरज आहे?
हा?
हा
केळं खायचे नाही तर एक डझन मग केळं येतात ना.
मग
मग काय पैसा काय झाडाला यायला का व्हायचं का? रोज रोज तुला काय शंभर रुपये देऊ काय?
स्वतःची मालकी झाली ती ताब्यात गेल्यामुळं.
हम्म.
अय पाहुण्यांना काला बोलायला ते सांगा पटकन, तर मला आम्हाला स्वयंपाकाला लागायला इडं
हा ना, तुम्ही काय इथं भांडायला बोलवलंय का?
हो चला आपलं
काय भांडायला बोलायला का?
रस बनव, चल
हा
जा.
तू, चल रस बनव.
नाचा ना पाणी ते बसले येऊन वावरामध्ये इडं. चला घरी चला.
नाही नाही,
हा
हा घरी नाही जायचं?
नाही नाही.
चहा ना पाणी न तुमचं तोंड झालं माकडावानी.
रस रस जेव्हा मिटेल तेव्हा तुम्हाला रस पोटभर खाऊ घालेल.
हा हा
अहो पण काय मिटवायचंय?
बाबा मला सांगा, आज तुम्ही काय लावली आहे का?
अगं काय लावेल बाई, मी काही दहा रुपयाचा दिसलं का तुला?
काय मिटवायचं?
मग तुम्ही का असे आज येड्यागत
ऐ तो
हं?
बडबड करताय? चार लोक आले, तुम्ही असं का वागताय बरं इथं?
काय झालं?
अहो
मला आजच सर व्हायना.
मुळ्यात उठलं का मामा तुमचं?
नाही हो जावई, मुळात उठला असतं ते बरं झालं असतं, पण आता सांगायला जावं तर पांगल
मग काय दुखत आहे तुमचं? म्हणजे अवघड ठिकाणी दुखत का? मग
या बाबा तुम्ही
या वयात.
काय ह्या वयात काय?
जे सांगितलं नाही आम्हाला काही कळायचं नाही, आम्ही येड्यासारखं बसलो इकडं कवाच.
हा ना.
नाही त्यांना आहे ना काहीतरी अवघड दुखणं आहे बरं का,
का हो? मी काय
हा
न सांगण्यासारखं काही.
म्हणते, तुमची काय
सांगता येईना आणि सहन व्हायना.
हा
तब्येत बिघडली का मला सांगा.
अरे मला काचा रोग झाला काही.
मग
मग काय झालं?
मग काय झालं मग?
अहो बाबा तुम्हाला काय नाही झालं तर सांगा ना तुम्ही.
हो चला बाई घरी, काय टाइमपास येड जाऊ
हा बघा,
ए वहिनी थांब ग.
नाही आज मी तर रस खाल्ल्याशी जाणार नाही बा.
थांबा थांबा, ही तर सगळी ही तर आपलीच सगळी लोक आहेत ना, तुमचं काय दुखणं आहे सांगा नेमकं.
हा
सांगा ना, मी मी इलाज करतो ना तुम्हाला, सरकारी मध्ये ऍडमिट करून देतो.
बर या बाय साब्या, आता तू मग ते सांग ना.
हा हा
ये बघ, तो बहिणीला या वयामध्ये
हा
हा
तीन महिने दिवस गेले असे म्हणती.
हा का
हे दिवस गेले?
हा तीन महिने झाले म्हणते.
अयो मग
बाबू
मला
आणि सांगा मी हात बोट सुद्धा लावेल नाही तिला.
हो बाई
म्हणजे म्हणजे तुमच्यामुळे नाही गेले एक दिवस.
हो दाजी, अहो काय चावळाचं
हो
अरे
काय, तुम्ही मा बहिणी
अक्का.
अरे अरे अरे.
आरोप करून राहिले काय?
हो
हा मग
आरोप आहे का ये?
आई काय ग?
अरे तुमचा कार उठत आहे.
अहो ते काम मी- तुम्ही ध्यानावर राहा बरं का.
हा?
अ- अरे बावड्या काय बोल राय हो तुम्ही?
हा हा
काय बोलत आहे? दिवस कस काय जात?
तुझा तर मुस्कटच जोडील मी.
अरे अरे माझं ऑपरेशन व्हायले, मला दिवस नाही जाईल कोणी
हा
तो उलटवलं
सांगितलं?
नाही काय हा
काय मग?
हा?
मला बिगर विचारलं तर ऑपरेशन उलटवलं का तो?
आ, उलटावणं
ये बाया.
हा नाही पुरीच्या लग्न
म्हणजे ते काही जोक आहे का? कायला उलटावू मी?
मग कस काय कस काय गेले तुला तीन महिने दिवस?
आणि दिवस गेले असते तुम्हाला सांगितलं नसतं का मी? काय बोलू राहिले हे का?
हा?
आणि वहिनी तुम्ही
हा
हो जाऊ द्या,
कुशाल काय मग बोलू राहिलाय
हा
गेले चांगलं आहे.
अहो आता ते बोला आम्हाला.
पेढे आणा पेढे.
हा?
ओ हो
आता?
काय कळतं का काय बोलताय?
जावई
पाच जावई पाय.
जिलेबी आणू का
मग दोघीला सगळेच न्यायचं का डिलेव्हरीला?
दोघीला? हा हिला पण.
हा
अहो मला कस काय दिवस जातील काय या
म्हणजे
आता पोरीला पोर व्हायची वेळ आली ना.
माणसाच्या? हो तुम्हाला कोणी सांगितलं काय आहे? काय काय मला मोकळं सांग.
अरे गावात पार्टी अटॅक झाली तुझ्या नावाची.
अयो
मा नावाची आता कोण?
हा, मला इकडे येऊन भेटून गेले लोक.
काय झालं काय नेमकं म्हणून मी म्हणतो पाहुणे एवढा खवळा का बरं?
ते चांगलं आहे ना, पण तुम्हाला म्हातार वयात सांभाळायला नको कुणी.
हा
ओ तुम्हाला काही वाटतं का? काही बोलता का?
काय जावई पटत होय असं?
हा.
हा
मग तुमच्या मोने गेले म्हणजे बाहेर आयो
आता मी बोललो ऑपरेशन होईल
हा
मामीचं लपड बाहेर
आणि काय दिवस झाले?
ऐ, जावाई बापू काय बोलू राहिले?
हो जावई तुम्ही
ओ
तुम्हाला काही कळतं
आज काय बोल राहिले?
लपड.
तसं दिसतंय ना. हे हे म्हणते मी हात नाही लावला, मग कोणच काम आहे?
तसं काही नाहीये. ओ बाबा, तुमचं ना गैरसमज झालाय, असं काही नाहीये.
अहो काय तुम्ही काय येड्यावानी करू राहिले आज?
एक मिनिट एक मिनिट, नेमकं काय झालं सांगा, नेमकं काय झालं?
हा
आता काय झालं कस काय सांगते? सहा महिन्यांनी कळन ना पोरग होईन का पोरगी.
झालं ना आता दिवस गेले सांगू राहिले हा
आ-
अहो ते नाही म्हणत हो
मग
काय तू भावड्या, तू डोक्यात फरक पडला का?
आम्ही काय ओ ओ अक्का जाऊ दे, नक्की काय झालं?
झालं नाही अजून, सहा महिन्यांनी होईन.
अगं भाऊ वहिनी मलाच काय
झालं कुठं अजून काय?
बरं ए जाऊ द्या, गेले ना दिवस गेले.
माहिती नाही हा माणूस काय बोलू राहिला.
आणि चाल तू चाल, तुला काम नको करू, चाल
जाऊ दे दिवस.
या
येडावला का काय?
जाऊ दे.
आईला पा खारोटा पा
पोरी पोरी गे.
नाही जाऊ दे, गेले ना दिवस गेले ना.
अहो नाही
अहो जावईन पोर समोर
अरे भावड्या,
मी मामा
बसले.
पा आता
मा बहिणीला त्रास नाही हो देणार
अहो जाऊ द्या, दिवस
आता
हा
गेले, चांगले दिवस येते ना आता.
नाही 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 अहो पण मी यांची एकुलती एक पोरगी, ह्यांना कशाला कोण पाहिजे?
चाल घरी.
पण त्या
नाही गेलं तिला.
बरं आहे ना बहीण एखादा
त्याला
तुला लाज नाही वाटली का आपल्याला कार जावं आले?
अजून
हा?
अहो बाबा, पण तिने तसं काही केलंच नसं. नाही तू तसं काही केलंय का?
अगं सोने काय
जावई तुम्हाला साली येईल ना किंवा साला येईल ना.
हा जाऊ दे.
चला मी त्याला खुश आहे भाऊ. सांगायचं ना तुम्ही
तुम्ही तर पक्के
आईला
फोन,
बावळट सारखे वागू राहिले.
किती ना किती नालायक माणूस असेल हा.
मी तुझी साडी घेऊन आलो असतो.
मामा मामा तू काही येडं झालंय का रे?
अहो ग बसा ना जरास तुम्ही.
चांगलंय बरं आहे
तुम्हाला कोणी सांगितलं? डॉक्टरनी का? तुम्ही नेलत काय ज- तपासायला? मग
मग
ओ भाऊ एक काय नीट सांगा बरं आम्हाला.
मग कुणी सांग?
काय झालं भाऊ?
हम्म
हा
कोणत्या रानात वारल्या रानात गेली, मस्त फोन लावून बस सांगत होती बायला यांना म्हण मला तीन महिने झाले दिवस गेले, लय भारी काम झालं म्हण आता.
हा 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 कोणाला फोन करून सांगत होत्या
अरे
बरं का ऐक ना.
मामी?
रे रे
आणि ते एक जणाने ऐकलं, गणपी आमच्या गावचा, त्याने येऊन मला सांगितलं, मला वर पेढे द्या बरं बाबूराव.
हम्म हा हा का?
म्हटलं काचे?
हम्म.
म्हणलं नाही बा वाढदिवस नाही काही.
अहो अरे त्या गणप्याचं तर असं थोबाड जोडील मी आता तुम्हाला सांगते, कुत्रीच्या आईवानी त्याला ठेशील. अगं वहिनी या इड खालच्या त्या आंब्याखाली मी घरातून आले म्हणले थकून गडीभर बसावा, आणि फोन लावला कोणाला?
हा
मा बहिणीला.
अच्छा
हा ब हा वैशीला लावला आणि म्हणले बाईशी बोलावं आपल्या दोन शब्द.
वैशीला फोन लावला. हा
तर तिला मी सांगितलं आपल्या सोनीचं, म्हणले दोन महिने झाले दिवस गेले, मला लय आनंद हो राहिला म्हणलं. ते मी तिला सांगत होते, त्यांना बी इतका आनंद झाला. आणि त्याच्या तोंडात कुत्रा हागलं त्या गणप्याच्या. आणि तो काय म्हणू
हा
अरे देवा.
राहिला का मला दिवस गेले, त्याला लाज नाही वाटत का मेलेला?
नाही आता तुमचा खानोटा चांगला आहे का?
हा अहो तुमचा खानुटा,
अरे अरे अरे, असं झालं वय.
चांगला आहे तुमचा खानोटा?
तुमचा खानुटा उताटेले भाड खाऊ तुम्ही, आम्ही नाहीये.
हा मग
तुम्ही तुझ्या बहिणी तुझ्या आई भाड खाती.
हा काय दात काढी त्या?
हा
ए बाय
हा
दात काढू राहिले वरून, लाज नाही वाटत?
म्हणजे
माझं
असं झालं का?
मग कस काय पोर होईल?
ऑपरेशन होईल आणि मला पोर होईल कसं? महापुरीला दिवस गेले दोन महिने झाले मला.
का हो भाऊ, जरा
हा
पण तू अशी म्हणलीच नाही ना फोनमध्ये,
विचार करून बोलायचं.
काय
त्याने मला काय कस काय चुकीचं सांगितलं का?
अहो मग तुम्ही ऐकलं का तुमच्या कानाने? तुम्ही दुसऱ्यांना विश्वास कसं काय ठेवता बरं?
तुम्ही ना ऐकलं, दुसऱ्यांवर कसा विश्वास ठेवला?
ये का गाण ठेवेल का?
हा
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 भाऊ चांगले बरं का असं.
काय माणसं आहे राव.
तू काय ह्याच्यात ना
आता नाही नाही तू म्हणत राहतो ना दाजींना सारखी भांडती, याला आता ठेसायच लागेल चांगलं.
मी तर लय उकेले, मला तसं
हा नाही
चला
वाटलं होतं चांगलं असं म्हणून.
नाही हा मेला सुईचा नाही, हा काळ तोंडे, हा बुटखा वांगा, यांनी तर पार मला नको नको
बाय
अहो बाई ग बसा हो बाई, जाऊ द्या
केलं. हा
नीट बोला जरा.
ना आता.
काय ग? हा यांनी मला आयुष्यभर रडायला लावेले.
जाऊ दे आता.
अरे पण आता मी होतो का ऐकायला?
हा म्हणजे
ते
आता मी काय तो पोटावर काय हात फिरवला का?
हे हे सांगायसाठी मा भाव भाव जायला कार जावायला इकडे बोलून घेतलं, लाज नाही वाटत का तुम्हाला?
मग बरोबर आहे ना मग.
हा
हा ना, तुम्हाला कळत
तिला विचारायचं ना
मला
कसं नाही ह्या
तुम्ही.
का नाही विचारलं आधी का शांत?
गोष्टी?
आणि तुम्ही नीट खरं खोटं शहानिशा करायची ना जरा कुठं.
हा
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 मग
पहिले मी म्हणलो अहो, म्हणलो गावात माहिती झालं, म्हणलो मग नवऱ्याला माहिती नाही म्हणलो.
हा
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे, जावे समोर ह्यांच्या
मग
अहो कानाने ऐकायचा, डोळ्यांनी पाहायचा, फरक पडतो ना.
समोर असं बोलायच्या गोष्टी आहेत का?
पाहून रावळे बोल घेतले, कुशाल तमाशा करून राहिले.
हा कोणी काही बोललं का लगेच उठायचं आणि जीभ टाळ्या उचलायची आणि टाळ्या लावायची.
इड कार जावाय समोर माय इज्जत काढली, तो जावाय खुशाल म्हणून राहिला पेढे आणा पेढे आणा. हा लाजा वाटू दे थोड्याशा. इड पुरीच सांगत होते मी, मला इतका आनंद झाला भावड्या, तो बाशीला दिवस गेले दोन महिने झाले, तिचा मला फोन आला.
हा अरे हा तुम्हाला परवाच बोलली होती ना.
आज परवाच्या दिवशी तुला बोलले वहिनी, तुलाही
आणि मला कुठं बोलले तुम्ही?
हा हा मी माग गेलो डोक्यातून उतरून गेलो.
फोन करणार होते, याला म्हणले वहिनीला सांग, तो सांगितलं नाही का? हा ते मी सांगत होते कोणला, वैशीला, मा बहिणीला.
हा लहान हा
हा आणि हा लहानीला.
भाऊ हे काय खरं पटलं नाही असं उठ सूट कोणाचं ऐकायचं आणि काय बी घरात तमाशा करायचा हे काय?
या असं लोकांचं ऐकू नये ना, गैरसमज करून नाही घेऊ.
दाजी काय वयमान हो राहिले काय?
चला
मी आता वय- कसं झालं, मला त्याने येऊन सांगितलं, मी रेड फुलवर काढायचं काम चालू होतं, माणसं लावले होते फुलवर काढायला, आणि ते ते आलं बा सांगायला.
हा मग हा
पण तुम्हाला लाज नाही का आपल्या बायकोचं ऑपरेशन व्हायले, तिला
हा मला माहिती आहे ना,
मग
माहिती ना?
माहिती आहे.
मग आता काय
मा तरच करेल ना.
मग काय
मग एवढं तर कळलं पाहिजे ना.
विसरून गेले का तुम्ही?
मग
माहितीये तर.
आता मला वाटतं उलटवलं काय,
हा काय तेवढंच काम आहे का?
आता उलटावलं म्हणजे उलटावायला तुम्हाला घेऊन जाईल का?
नाही
मी एकटी मरणार आहे तिला दवाखान्यावर.
मग आम्हाला उलट टांगलं पाहिजे ना आंब्या झाडाला.
हा
हा नाही नाही आता तुम्हालाच उलट टांगिते मी आता.
उलटवलं का? अरे काय हा ना राव.
हा
नाही यांना तर आदल घडवलीच पाहिजे बरं जावई.
मग तुला गेले का दिवस मग?
हा
मग काय तुम्हाला माहित नाही का?
मग
अहो का तू आई म्हणली मला
अग बाई,
नेमके माझ्याच बाप आहेत ना तुम्ही?
आहे, पण तुझे म्हणलीच नाही ना मला.
हा
हा?
हे बाय, एक त्यांची गलती झाली, सांगायला पाहिजे होतं.
आई तुला कळत नाही का सांगायला?
ते ती गोबड तोंडाचे ते का?
अहो पण मग तुम्ही लोकांचं ऐकल्यापेक्षा आपल्या आपल्या बायकोला विचारायचं ना दोन शब्द.
अग सोने तो फोन आला मला, इतका आनंद इतका आनंद झाला, म्हणले तो बापाला सांगल, पण गेले बाई इसरून,
हा
अगं पण पहिलं अख्ख्या गावात सांगण्याआधी पहिलं बाबांना सांगायचं ना मग
मा
हा
लक्षात नाही राहिलं बाई.
तू पण.
म्हणजे जगाला सांगती पण नवऱ्याला सांगत नाही.
हा तुम्ही तर लय
हा?
हे
बरं
शहाणे, तुम्ही काय
काय ना
ते जाऊ द्या, मोर द्या, रस आहे का नाही ते सांगा आता.
केलं?
आता
नाही आता रस काय भाऊ?
त्याच्यावर असं. हा ना.
आता रस आता मी नाही स्वयंपाक करणार नाही आता पंचवटीला जाय मर
हा, चला आता
काय
तिकडं, तो
पंचवटीला.
आता आता तू जिरशील काय?
पैसे लय वरा. आता मला दिवस जायले, मी काय स्वयंपाक करेल? हा तुम्ही म्हणता ना दिवस गेले, मग आता मी ढोंग करीते ना.
हा हा, मग काय.
हा हे असा गैरसमज करून स्वतःच्या घरात अं, हे भांडणं नाही करायची, आलं का लक्षात?
मग आता काय मायलेकीला बरोबरच ऍडमिट कर.
ओ भूक लागली आम्हाला.
नाही जावं गागू नका हो.
हा?
तुम्हाला तुम्हाला आमरस खाऊ घालतो, गागू नका.
कधी जेवण आहे? चला उठा मग, उठा.
चला चला पटकन.
बरं मी काय सांगते, चल टपकन मी आंबे घेऊन येतो.
आणि जर आजपासून गणप्यान गुणप्यान चव्हाणा धावाच्या वरकडांचं ऐकलं आणि घरात कटकट केली ना तर मा इतकी वाईट नाही कोणी.
तुझ्या आईचं ते पाहत पाहत आलं रस्त्यानं.
तू हाता खालून काढ जाय हो.
हा हाता खालून नाही आता
चला
हा, एका दिवशी हाता खालून काढ.
उलट तुम्ही जा फक्त आता, मग पाहते
उठा.
हा
मी. हा
अय साहेब तसं जाऊ नको बरं का,
हा, तसं म्हणजे
कस?
म्हणजे खाल्याशिवाय.
हा नाही, आम्ही त्याचसाठी चालू खायलाच.
नाही, कस काय जाईल खायलाच येईल आता खाऊन जाऊ.
आता आंबे तो दाजीलाच पिळायला लाव.
हा, मग त्यांनाच
हा
बरं मी काय ते हजार रुपये दे, आंबे आंबे घेऊन येतो.
पिळालं.
नाही नाही माक पैसे नाही, सकाळी देईल होते पा.
अरे तो याच्यातले जरा काढून आणि मग तो मग नाही ठेवले का?
माय काढून कोणते? नाही नाही ते मला साडी घ्यायला ठेवले, चला.
हा का?
हा
हो मामा, मी आणतो आंबे, नका डोकं लावू, चला.
नका नको जाऊ, आज कुठं चालता, चला.
अहो मी आणतो.
कोणीच नका आणू, आम्ही आणतो.
नाही नाही जा
नाही, मी आणतो, चला
चल.
चला.
जाऊ दे आता.
हा साहेब आण वय, आणला का उपकार नाही केला तो.
हा.
हा मग आमच्याच बाडीवर जा का तुम्ही.
हा.
हा.